नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा येथील जिल्हा परिषद उर्दू प्रशालेत सहारा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप. परंडा येथील जिल्हा परिषद उर्दू प्रशाला शाळेतील मुलामुलींना सहारा बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. प्रशालेतील पहिली ते सातवीच्या वर्गासाठी प्रत्येकी 6 वह्या, तर आठवी ते दहावीच्या शालेय मुलींना प्रत्येकी 6 रजिस्टर वह्यांचे शैक्षणिक साहित्याचे वाटप दिनांक 23 जुलै रोजी करण्यात आले. एकूण 200 विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास सेवानिवृत्त ज्येष्ठ शिक्षक शिवाजी कदम, विस्तार अधिकारी सूर्यभान हाके, सहारा बहुउद्देशीय संस्थेचे सचिव सुलेमान लुकडे, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, पत्रकार फारुख शेख, प्रहार संघटना युवक अध्यक्ष तय्यब शेख आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी सुलेमान लुकडे, शिवाजी कदम आदींनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास सहारा सामाजिक संस्थेचे इस्माईल करपुडे, अमोल क्षीरसागर, मुख्तार हावरे, शिक्षक जमील बागी, नितीन राजपूत, शिक्षिका समीना दखनी, अंजली चंदनशिवे, यास्मीन सय्यद, शबाना काझी, यास्मीन पंजेशा आदींसह पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.